दोन हजार पाच साली पोलीस दलात दाखल होऊन निष्कलंक सेवेची वीस वर्ष पूर्ण करणाऱ्या सत्र क्रमांक बत्तीसमधील माझ्या सर्व मित्रांना ही सुरेख अशी कविता समर्पित करत आहे. वीस वर्षाच्या नोकरीत वाढवली वर्दीची शान, वीस वर्षाच्या नोकरीत वाढवली वर्दीची शान, चार चौघात जिला वेगळाच आहे मान. वर्दी अंगावर चढली ती तारीख होती सतरा, वर्दी अंगावर चढली ती तारीख होती सतरा, त्या वर्दीसाठीचा संघर्ष तुला काय सांगू मित्रा. हुल्लड मनाचा मी असा झालो वर्दीधारी, हुल्लड मनाचा मी असा झालो वर्दीधारी, जिच्या स्पर्शाने माझी बदलली दुनिया सारी. बघता बघता सरून गेली नोकरीची वीस वर्ष, बघता बघता सरून गेली नोकरीची वीस वर्ष, अजूनही नाही वर्दीस कुठे गालबोटाचा मलिन स्पर्श. निष्कलंक सेवेची आज झाली वीस वर्ष पूर्ण, निष्कलंक सेवेची आज झाली वीस वर्ष पूर्ण, वर्दीसाठीच जगणं आमचं आणि वर्दीसाठीच मरणं, वर्दीसाठीच जगणं आमचं आणि वर्दीसाठीच मरणं. पोलीस उपनिरीक्षक Ajay Dattatray Chavan, खाकी वर्दीतील दर्दी कवी.